नमस्कार. मीरा आणि सत्यजितच्या हाताला काहीच लागलेलं नसतं, त्यामुळे सत्यजित खूपच अस्वस्थ असतो. तो मीराला बोलतो, धूमकेतू तू कशाला या गोष्टीचा विचार करतेस? खरं सांगू का धूमकेतू, तू या गोष्टीचा विचारच करू नकोस आणि मला तर आता या गोष्टीचा विचार करायचाच नाही. मला माहिती आहे ना या प्रकरणामध्ये मी पूर्णपणे अडकलोय. तेव्हा लगेच मीरा सत्यजितला बोलते, तुम्ही असं का करताय? तुम्ही असं वागून काय सिद्ध करताय? तुम्हाला कळतंय का? अहो जरा तरी विचार करा. तुमच्या या अशा वागण्याने मला किती त्रास होतोय. अहो मी तुम्हाला सोडवण्याचा प्रयत्न करतेय आणि तुम्ही मात्र नको तेच बोलताय. प्रत्येक वेळेला तुमच्या या गोष्टीमुळे मला त्रास होतो. का समजून घेत नाही? प्रत्येक वेळेला नकारार्थी का बोललं पाहिजे? तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, सॉरी, आणि सत्यजित बाजूला उभा राहतो. तेवढ्यात मात्र मीरा तिथून जात असते. बाजारपेठेतून जात असताना मीराचा धक्का एका माणसाला लागतो. तेव्हा मात्र तो माणूस फोनवर बोलत जात असतो आणि माणूस थांबतो आणि मीराला बोलतो, सॉरी सॉरी मॅडम, चुकून धक्का लागला, खरंच माफ करा. तेव्हा मात्र मीराला लगेच तो फोटो आठवतो. त्या फोटोमधला संजय खापरे आणि आपल्यासमोर उभे असलेला माणूस सेम टू सेम दिसतो. हे जेव्हा तिच्या लक्षात येतं तेव्हा मात्र मीरा गोंधळते आणि मीरा लगेच त्या संजय खापरेची कॉलरच पकडते आणि मीरा त्याला बोलते, ए तोच तो, तूच आहेस ना तोच तो ॲक्सिडेंट झालेला माणूस जो मेला म्हणून सांगण्यात आलं, तो तूच ना? तेवढ्यात मात्र सत्यजितचं सुद्धा लक्ष त्या माणसावरती जातं. तेव्हा मात्र तो माणूस घाबरतो आणि मीराचा हात झटकून तिथनं पळत असतो. त्यावेळेला मीरा तिथलं एक दांडका उचलते आणि पाठीकडून त्याच्या चांगला पाठीतच हाणते. तेव्हा मात्र तो माणूस खालीच पडतो. त्यावेळेला सत्यजित जाऊन त्याला पकडतो आणि त्याच वेळेला लगेच मीरासुद्धा त्याच्याजवळ जाते आणि मीरा सनसनीत कानाखाली हाणते आणि त्याला बोलते, लाज नाही वाटत? अरे जिवंत असून सुद्धा मेल्याचं नाटक करता, एखाद्याचा संसार उद्ध्वस्त करता, अरे तुला लाज कशी वाटली नाही असं सर्व करताना? अहो बघितलं बघितलं का, हा माणूस जिवंत आहे आणि तुम्ही मात्र याच्यासाठी आटापिटा करत होतात. तुम्ही मात्र काय काय केलं या माणसासाठी, शेवटी काय झालं बघितलं ना? तेव्हा मात्र मोठ्याने सत्यजित बोलतो, धूमकेतू तू अगदी बरोबर बोलत होतीस, तुझं म्हणणं अगदी मला पटलं. धूमकेतू खरंच तुला मानलं पाहिजे. खरं सांगायचं तर धूमकेतू तू खरंच खूपच अगदी शूर आहेस. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, अहो याला घ्या आता पोलीस स्टेशनमध्ये, हा कसं सांगत नाही ना तेच म्हणते बघते. तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, हे बघा मॅडम, सॉरी, मला माफ करा, हवं तर मी तुमचे पाय धरतो, पण मी हे सर्व मनापासून नव्हतं केलं, मला गरज होती पैशाची म्हणून मला एका माणसाने करायला सांगितलं होतं. तेव्हा लगेच मोठ्याने मीरा बोलते, कुणी सांगितलं होतं तुला हे सर्व करायला?
त्यावेळेला लगेच तो माणूस बोलतो, कसं सांगू मॅडम, जर का त्याचं नाव सांगितलं तर कदाचित मी पुन्हा कधीच तुम्हाला दिसणार नाही, माझं कुटुंब उद्ध्वस्त होईल. त्यावेळेला मीरा बोलते, आणि माझं कुटुंब उद्ध्वस्त झालं त्याचं काय? माझा नवरा जेलमध्ये जाऊन बसला, आमच्या आयुष्याची सगळी घडीच विस्कटली. अरे तू जबाबदार आहेस या सर्व गोष्टीला, लाज नाही वाटत तुला? अरे जरा तरी विचार करायचा होतास ना तू काय वागतोस या गोष्टीसाठी. पण तुला मात्र त्या गोष्टीचा विचारच करायचा नव्हता, तुला मात्र फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करायचा होता. अरे माझा नवरा जेलमध्ये गेल्यानंतर माझी काय अवस्था झाली याचा विचार तरी केलास? या गोष्टीचा जर का विचार केला असतास तर नक्कीच नक्कीच तुला समजलं असतं. त्यावेळेला लगेच तो माणूस बोलतो, सॉरी मॅडम, मला माफ करा. त्यावेळेला मीरा बोलते, सॉरी नाही, पहिल्यांदा मला सांग तुला हे सर्व कोणी करायला सांगितलं? तेव्हा लगेच तो माणूस मोठ्याने बोलतो, खरं सांगू का, मला हे सर्व त्या विक्रांत ढवळीकर यांनी करायला सांगितलं. आता तर तुम्हाला मी सगळं सांगितलंय, मला सोडा. त्यावेळेला सत्यजित बोलतो, तुला असं सोडणार नाही, तुला आता आमच्यासोबत यावंच लागेल. आणि सत्यजित त्या संजय खापरेची कॉलर पकडतो आणि त्याला फरफटत फरफटत विक्रांत ढवळीकरच्या घरात आणून टाकतो. तेव्हा मात्र विक्रांतचे डोळेच फिरतात. मीराने मात्र पोलिसांना सुद्धा बोलावलेलं असतं आणि मीराने स्वतःच्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंगसुद्धा सुरू केलेलं असतं. पोलीस अजून त्या घरात आलेले नसतात. तेवढ्यात मीरा त्या विक्रांतला बोलते, खरंच विक्रांत साहेब तुम्हाला खरं तर मानलं पाहिजे. अहो कसला राग आहे तुमचा आमच्यावरती. खरं तर आम्ही प्रत्येक वेळेला तुमचा विचार करूनच वागतो. तेव्हा रिया बोलते, मीरा काय झालंय? त्यावेळेला मीराला खूपच राग आलेला असतो आणि मीरा बोलते, रिया अरे तुझ्या या बापाने माझ्या नवऱ्याला जेलमध्ये पाठवण्यासाठी या माणसाला मेलेलं जाहीर केलं, मुद्दामून हा माणूस मेलाय असं दाखवलं आणि मला खरं सांगायचं तर माझ्या नवऱ्याला जेलमध्ये पाठवण्यात आलं. किती खोटेपणा करतोय हा माणूस, या माणसाला तर सोडलंच पाहिजे. तेव्हा लगेच तो विक्रांत बोलतो, काही काय बोलतेस, तुझ्याकडे पुरावा काय आहे? तेव्हा लगेच सत्यजित विक्रांतची कॉलर पकडतो आणि संजय खापरेचा चेहरा दाखवतो म्हणतो, आणि ओळखत नाहीस तू याला, विचार कर, हा तोच माणूस आहे ज्याला तू मारलं होतंस. तेव्हा मात्र विक्रांत स्वतःशीच बोलतो, माती खाल्ली यांनी, आता काय करावं तेच कळत नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, विक्रांत ढवळीकर ह्या वेळेला मात्र मी तुला सोडणार नाही. तू प्रत्येक वेळेला माझ्या नवऱ्याच्या वाटेत आलास, पण मी मात्र शांत राहिले. मी म्हणत राहिले की आता सुधारेल, नंतर सुधारेल, पण नाही, तू तर सुधारूच शकत नाहीस आणि तुझ्याकडून तर सुधारण्याची अजिबात इच्छाच राहिली नाही आणि खरं सांगायचं तर अपेक्षा तर करूच शकत नाही. आता तर सगळंच संपलं, आता तर तुझी वाट लागलीच. आता तर मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही. नाही ना तुला दिवसा तारे दाखवले तर नावाची मीरा नाही. मी सगळं काही सहन करेल, पण माझ्या नवऱ्याची इज्जत माझ्यासाठी खूप महत्त्वाची आणि माझ्या नवऱ्याची इज्जत म्हटल्यावरती मी तुला सोडणार तर नाहीच ना? नाही ना विक्रांत ढवळीकर या वेळेला तुला चार चौघात अपमानित केलं नाही ना, तुझ्या अब्रूचे धिंडवडे उडवले तर नावाची मीरा सत्यजित गायकवाड नाही. या वेळेला तू माझ्या सौभाग्याशी अगदी हे केलंयस, आता तू बघच तुझी कशी वाट लावते ती. तेव्हा मात्र रिया बोलते, मीरा तुला जी साथ पाहिजे असेल ती मी देईन. खरं तर डॅडला समजतच नाहीये तो काय वागतोय ते, पण या वेळेला मात्र मी त्याला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मीरा लगेच रियाला बोलते, रिया खरंच thank you, तुला खरंच रिया मानलं पाहिजे. तेव्हा मात्र विक्रांत बोलतो, ए काय बोलतेस तू रिया, कळतंय का तुला? अगं तू माझी लेक आहेस. तेव्हा लगेच रिया बोलते, हो मी तुझी लेक आहे याची मला खरंच लाज वाटते, लाज. मला तर तुझ्याशी बोलावंसं सुद्धा वाटत नाही, तुझं थोबाडसुद्धा पाहावंसं वाटत नाही. डॅड तू जे काही वागलायस ते खूपच चुकीचं वागलायस. अरे एवढ्या खालच्या थराला जाऊन कसं काय वागू शकतोस तू? तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. डॅड मान्य आहे तुला गायकवाडांचा खूपच राग आहे, पण तू जे वागतोस त्याच्यामुळे त्यांना राग येऊ शकत नाही का? आजपर्यंत मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभी राहिली, पण आता नाही आहे. आता मात्र मी एकेकाला त्यांची लायकी दाखवणारच आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मीरा सत्यजितला बोलते, आता तुम्ही काळजीच करू नका, तुमच्यावरती जे काही आरोप लागलेत ना ते मी साफ पुसून टाकेन आणि तुम्हाला निर्दोष मुक्त करेन. आता नाही ना एकेकाची वाट लावली तर नावाची मीराच नाही. तेव्हा मात्र विक्रांत तिच्याकडे बघत राहतो. त्यावेळेला विक्रांत मीराला बोलतो, हे बघ आपण हे प्रकरण आतल्यात मिटवूया. तेव्हा लगेच मीरा बोलते, अजिबात नाही, हे प्रकरण आतल्यात मिटूच शकत नाही आणि आतल्यात हे प्रकरण मिटण्याची काही एक गरज नाही. आता तर संपलाच विषय. आता काही झालं तरीसुद्धा मी हे प्रकरण आतल्यात मिटू देणारच नाही. माझ्या नवऱ्याचे अब्रूचे धिंडवडे काढण्यात आले तसेच तुझे सुद्धा काढण्यात येणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीरा संजय खापरेला कोर्टामध्ये नेऊन विक्रांत ढवळीकरने हे सर्व करायला सांगितलं हे सिद्ध करू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.